सोडा न वापरता सुद्धा इडली मस्त अशी बनवू शकते. इकडे चार वाट्या तांदूळ घेतले, एक वाटी उडदाची डाळ घेतली. डाळ तांदूळ मिक्स केले, मस्त असे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचं. सहा ते सात तास भिजवून घ्यायची डाळ आणि तांदूळ. सहा ते सात भिज तास भिजल्यानंतर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ घालून मस्त अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. बघा, याचं बॅटर तयार झालेलं आहे. याला पूर्ण सगळं बॅटर तयार करून झाल्यानंतर रात्रभर फर्मेंटसाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपण डाळ तांदळामध्ये काय घातलं याचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर त्रिकोणावर नक्कीच क्लिक करा. रात्रभरासाठी पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं आणि इथं रात्रभरासाठी मस्त असं पीठ फर्मेंट झालेलं आहे. इथं इडलीच्या प्लेट्सला तेल लावून घेतलं आणि मस्त अशा इडल्या बनवून घेऊया. तर इकडं इडलीच्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं आणि आता या सगळ्या इडल्या आपण पाच मिनिटासाठी मस्त अशा वाफवून घेऊया. डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर त्रिकोणावर क्लिक करा. पाच मिनिटं इडल्या वाफवून घेतल्या, मस्त अशी रेसिपी तयार झाली. बिना सोडा वापरता इडली कशी बनवली मला कमेंट करून नक्कीच.